नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की शेंगदाण्यासारखा छोटासा दिसणारा पदार्थ आपल्या आयुष्यात किती मोठी भूमिका बजावतो. हा एक असा अन्नपदार्थ आहे जो आपल्याला सहज बाजारात, रस्त्याच्या कडेला, गाड्यांवर किंवा दुकानामध्ये मिळतो. विशेषतः हिवाळ्यामध्ये लोक खूप आवडीने आणि चवीने शेंगदाणे खातात, कारण शरीराला आतून उष्णता मिळते आणि सोबतच आरोग्यासाठीही हे खूप फायदेशीर ठरते. शेंगदाण्याला सामान्य भाषेत गरिबांचा बदामसुद्धा म्हणतात, कारण त्यात तेच पोषणमूल्य असतं जे बदामामध्ये असतं आणि शरीरासाठी ते अतिशय आवश्यक असतं. परंतु शेंगदाण्याची किंमत कमी असते, म्हणून कोणताही सामान्य माणूस सहज खरेदी करून आपल्या आहारात त्याला समाविष्ट करू शकतो. पण कधी विचार केलात का, शेंगदाणे खाल्ल्याने आपल्या शरीराला किती आणि कोणते फायदे होतात? खूप लोक शेंगदाणे खातात, पण योग्य माहिती नसल्यामुळे त्यांचे सर्व फायदे त्यांना मिळत नाही. आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत आणि सविस्तरपणे सांगणार आहे की आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकीय विज्ञान शेंगदाण्याबद्दल काय सांगतात, शेंगदाणे खाल्ल्याने कोणते फायदे होतात, शेंगदाणे कसे खावे आणि किती खावे, शेंगदाण्याचे कोणते दुष्परिणाम टाळावेत. विशेषतः डायबेटीस म्हणजेच मधुमेह असलेल्या लोकांसाठी ही माहिती अतिशय उपयोगी ठरेल, कारण त्यांच्यासाठी शेंगदाणे खाणं खूपच फायदेशीर आहे. तर मित्रांनो, चला तर मग काहीही वेळ न दवडता आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एक विनंती, हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना, मित्रांना आणि ओळखीच्या लोकांना शेअर करा. यातून आम्हाला काही कमाई होत नाही, पण मोठी प्रेरणा मिळते. आम्ही अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीचे व्हिडिओ आणत राहतो. जर हा प्रयत्न आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल दाबायला विसरू नका, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. शेंगदाण्याच्या बाबतीत अनेक लोकांचा गैरसमज असतो की शेंगदाणे खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल वाढतो, पण खरं तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. शेंगदाण्यामध्ये वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एल नसतो. शेंगदाण्यांमुळे चांगला कोलेस्ट्रॉल म्हणजेच एच डी एल वाढतो, वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतो. म्हणून ज्यांना कोलेस्ट्रॉलची समस्या आहे त्यांच्यासाठी शेंगदाणे खूपच फायदेशीर आहे, ज्यामुळे हृदय निरोगी राहण्यास मदत होते, हृदयविकारापासून संरक्षण मिळते. शेंगदाण्याचा ग्लायसेमिक इंडेक्स फक्त चौदा आहे, म्हणजे शुगरची पातळी अचानक वाढत नाही तर हळूहळू वाढते. त्यामुळे डायबिटीस असलेल्या लोकांनी शेंगदाणे निर्धास्तपणे खाऊ शकतात. विशेषतः ज्यांची फास्टिंग शुगर वारंवार वाढते त्यांच्यासाठी शेंगदाणे एक उत्तम पर्याय आहे. शेंगदाण्यामुळे केवळ शुगर नियंत्रणात राहतेच, शिवाय शरीराला भरपूर ऊर्जा देखील मिळते. त्यामुळे रोजचा दिवस ताजेतवाने आणि ऊर्जायुक्त जातो.
शरीरातील ताकद आणि स्नायू बळकट करायचे असतील तर शेंगदाणे एक उत्कृष्ट पर्याय आहे. शंभर ग्रॅम शेंगदाण्यांमध्ये सुमारे सव्वीस ग्रॅम प्रोटीन असते. तुलना पाहू. शंभर मिलीलिटर दुधात जितकं प्रोटीन असतं त्यापेक्षा आठ पट जास्त शेंगदाण्यात असतं. एका अंड्यात जितकं प्रोटीन असतं त्यापेक्षा दोन पट जास्त शेंगदाण्यात असतं. या प्रोटीनचे फायदे: स्नायू मजबूत होतात, नवीन पेशी तयार होतात, थकवा दूर होतो. शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे हाडं मजबूत होतात, दात टिकून राहतात, नसा बळकट होतात. जर शरीरात कॅल्शियमची कमतरता झाली तर हाडं कमजोर होतात, दात खराब होतात, हृदयाच्या ठोक्यांवर परिणाम होतो. शेंगदाणे रोज खाल्ल्यास हे टाळता येते. हाडांशी संबंधित समस्या हळूहळू कमी होतात. शेंगदाण्यामध्ये आयरन म्हणजेच लोह देखील भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे रक्त तयार होते, हिमोग्लोबिन वाढते. म्हणून ज्यांना रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया आहे त्यांच्यासाठी डॉक्टरसुद्धा शेंगदाणे खाण्याची शिफारस करतात. त्यामुळे जास्त ऑक्सिजन मिळतो, शरीराला ऊर्जा मिळते, त्याचबरोबर थकवा देखील कमी होतो. म्हणून शेंगदाणे एक ताकदवर्धक पौष्टिक आहार मानला जातो. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन बी थ्री म्हणजेच नायसिन असते. त्वचेसाठी आणि मेंदूसाठी हे खूप फायदेशीर. जर त्वचा कोरडी पडली असेल, खाज येत असेल, लाल चट्टे येत असतील तर शेंगदाणे नियमितपणे खाल्ल्यास हे कमी होऊ शकते. व्हिटॅमिन बी थ्री त्वचेला ओलावा आणि तजेलपणा देते. मेंदूच्या कार्यक्षमतेत वाढ होते. मानसिक तणाव, चिंता, डिप्रेशन कमी करण्यास मदत होते. डोकेदुखी आणि पोटाच्या समस्या. डोकेदुखीवर देखील शेंगदाण्यांचा उपयोग होतो. पचनाशी संबंधित त्रासावर फायदा होतो. फोलिक ॲसिड म्हणजेच व्हिटॅमिन बी नाईन. शेंगदाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात फोलिक ॲसिड असते. हे रक्तातील लाल पेशी तयार करण्यास मदत करते. रक्ताची कमतरता टाळते. थकवा कमी होतो. जर फोलिक ॲसिड कमी झाले तर रक्ताची कमतरता होऊ शकते. सतत थकवा वाटतो, दमछाक होते, स्मरणशक्ती कमी होते. शेंगदाणे रोजच्या आहारात घेतल्यास हे टाळता येते. गर्भवती महिलांसाठी फायदे. फोलिक ॲसिड गर्भवती महिलांसाठी खूप महत्त्वाचे आहे. गर्भातील बाळाचा शारीरिक आणि मानसिक विकास योग्य होतो. शेंगदाणे गर्भवती महिलांनी आहारात समाविष्ट करावे. मॅंगनीज आणि मॅग्नेशियम. शेंगदाण्यामध्ये मॅंगनीज आणि मॅग्नेशियम मुबलक प्रमाणात असतात. तंत्रिका तंत्र म्हणजेच नर्वस सिस्टीम मजबूत होते. हार्मोनल संतुलन राखले जाते. मॅग्नेशियम तीनशेपेक्षा अधिक एन्झाईम्सच्या कार्यात मदत करते. हाडं मजबूत करते. स्नायू म्हणजेच मसल्स बळकट करते. ऊर्जा संतुलित ठेवते. मॅंगनीज अँटीऑक्सिडंट वाढवते. कोशिकांच्या दुरुस्तीत मदत होते. लवकर वृद्धत्व येत नाही. पुरुष आणि महिलांच्या प्रजनन आरोग्यासाठी देखील उपयोगी. महिलांमध्ये मासिक पाळी नियमित राहण्यासाठी मॅग्नेशियम खूप उपयोगी ठरते. हाडं आणि स्नायूंना ताकद मिळते.
Vitamin E. शेंगदाण्यांमध्ये व्हिटॅमिन ई देखील असते, त्यामुळे कोशिका सुरक्षित राहतात, त्वचा तरुण आणि तेजस्वी राहते. व्हिटॅमिन ई त्वचेसाठी सर्वोत्तम अँटीऑक्सिडंट आहे. कोरडेपणा, सुरकुत्या टाळण्यास मदत होते. जर व्हिटॅमिन ई कमी झाले तर त्वचेला कोरडेपणा येतो, सुरकुत्या पडतात, शरीराला सूज येते, स्नायूंमध्ये जडपणा येतो, केस गळती होते. शेंगदाणे नियमित खाल्ल्यास हे टाळता येते. त्वचा आणि केस आरोग्यपूर्ण राहतात. आयुर्वेदिक दृष्टिकोन, वात व पित्त संतुलन. आयुर्वेदानुसार शेंगदाणे वात आणि पित्त दोष संतुलित करणारे आहेत. जर शरीरात वात आणि पित्त असंतुलित झाले तर खालील त्रास होतात. पोटात गॅस होणे, अपचन, अतिसार, कब्ज, पोटदुखी, जडपणा वाटणे. शेंगदाण्याचा नियमित वापर केल्यास पचन सुधारते, भोजन नीट पचते, पचनाशी संबंधित समस्या दूर होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते. शेंगदाण्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. सर्दी, खोकला, हवामान बदलामुळे होणारे आजार टाळले जातात. हिवाळ्यात शेंगदाण्यामुळे शरीराला उष्णता मिळते, थंडीपासून संरक्षण होते. शेंगदाणे कसे आणि किती खावे? बघा, भाजलेली शेंगदाणे सर्वाधिक फायदेशीर असतात. आपण बाजारातून ते विकत घेऊ शकता किंवा घरी मंद आचेवर भाजून तयार करू शकतात. आता शेंगदाणे किती खावे? दररोज चाळीस ते पन्नास ग्रॅम म्हणजेच सुमारे एक मूठभर शेंगदाणे पुरेसे आणि फायदेशीर आहे. अतिप्रमाणात खाल्ले तर वजन वाढू शकते, कारण नैसर्गिक चरबी असते. मधुमेह किंवा हृदयविकार असलेले लोकही शेंगदाणे खाऊ शकतात, पण मात्रा नियंत्रित ठेवावी. महत्त्वाची सूचना, शेंगदाणे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. पाणी पंधरा ते वीस मिनिटांनी प्यावे. ताबडतोब पाणी प्यायल्यास घशात खवखव, खोकला, जळजळ होऊ शकते. शेंगदाण्याचे तेल, त्याचे उपयोग आणि फायदे. शेंगदाण्याचे तेल साध्या रिफाईंड तेलापेक्षा हलके, सुरक्षित आणि आरोग्यदायी असते. हृदयासाठी फायदेशीर आहे. वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते, चांगले कोलेस्ट्रॉल वाढवते. रोजच्या स्वयंपाकात शेंगदाण्याच्या तेलाचा वापर केल्यास अनेक फायदे मिळतात. गूळ आणि शेंगदाण्याचा उपयोग. हिवाळ्यात शेंगदाणे आणि गूळ एकत्र खाल्ल्यास आणखी काही फायदे मिळतात. दोन्ही पदार्थ शरीराला उष्णता देतात, रक्त वाढवण्यास मदत करतात. ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी गूळ आणि शेंगदाणे खूपच फायदेशीर आहे. शेंगदाण्याचे फायदे अगिनत आहे. जर आजवर योग्य पद्धतीने शेंगदाणे खाल्ले नसेल तर आजपासून आहारात ते समाविष्ट करा. शरीर निरोगी, बलवान आणि ऊर्जायुक्त होईल. शेंगदाणे हा स्वस्त, सहज मिळणारा आणि पोषक घटकांनी भरलेला आहार आहे. कोणीही सहज आपल्या आहारात समाविष्ट करू शकतो. शेवटची विनंती, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणी, कुटुंबियांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच सोपे आणि प्रभावी घरगुती उपाय पुढे मिळत राहतील. धन्यवाद.